नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एका खास विषयावरती चर्चा करणार आहोत आणि हा विषय असा आहे की प्रत्येक शेतकरी बांधवांना आता इथून पुढे तो अनिवार्य असणार आहे. आणि तो विषय पाहण्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि एक तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते कमेंट करून नक्की सांगा आणि हो, हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत कुठल्या तालुक्यापर्यंत पोहोचला आहे ते पण कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजचा मुद्दा आहे आणि आजचा विषय आहे आणि महत्त्वाची जी माहिती आहे ती अशी आहे की जो Farmer i'd, ठीक आहे, Farmer i'd विषय संदर्भात तुम्ही तर ऐकलंच असेल, पण इथून पुढं Farmer i'd हा असणं अनिवार्य आहे आणि तो तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे. तुमचा विमा असेल, अनुदान असेल, अतिवृष्टी नुकसान असेल किंवा इतर कुठल्याही बाबीसाठी तुम्हाला हे Farmer i'd काढणं खूप गरजेचं आहे. आणि तो Farmer i'd कुठे काढायचा त्याच्यावरती सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला Farmer i'd काढायचा असेल तर CSC केंद्रावरती म्हणजेच तहसीलच्या शेजारी ती जे CSC केंद्र असतं, महासरकार केंद्र असतं, तिथे जाऊन तुम्ही ह्या CSC IDवरती Farmer i'd काढू शकता. आणि Farmer IDसाठी तुम्हाला जे डॉक्युमेंट लागणार आहेत ते तुमचं आधार कार्ड आणि 8 आणि 7/12 लागणार आहे आणि तुमच्या आधारला मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे. त्यासाठी शेतकरी बांधवांनो, तुम्ही तुमचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करून घ्या, ठीक आहे. आणि भविष्यामध्ये तुम्हाला Farmer i'd हा लागणार आहे आणि कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी जसं आपल्याला एका माणसाला आधार कार्ड गरजेचं आहे, तसं तुमच्या सातबाराला हा Farmer i'd असणं म्हणजे तुमच्या शेतीला जोडलेला हा Farmer i'd असणं खूप गरजेचं आहे. तर तो ID कसा काढायचा, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपल्यासोबत PC आणि PC सोबत आपण जो Farmer i'd आहे तो काढणार आहोत आणि तो कसा काढायचा त्याची माहिती डिटेल्समध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक शासकीय योजनेसाठी इथून पुढं हा Farmer i'd असणं खूप गरजेचं आहे, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं, तुमचं आधार कार्ड घेऊन जे आणि 7/12चा आट घेऊन हा CSC केंद्रावर जा आणि तिथे तुम्हाला Farmer i'd काढून मिळेल. पण बेसिक माहिती Farmer i'd कसा काढायचा त्याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं खूप गरजेचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता, तुम्ही CSC ID login केला. CSC ID login केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला जे काय नाही OTP येणार आहे, पण आधार नंबर कुठे टाकायचा, कसा टाकायचा ते पण त्याच्यावरती आपण थोडीशी नजर टाकूया. तर तुम्ही जे ॲग्री स्टॉक नावाचं गव्हर्नमेंटची जी लिंक आहे त्याच्यावरती ओपन केल्यानंतर तुम्हाला असा डॅशबोर्ड येईल. डॅशबोर्ड आल्यानंतर आता आधार ऑथेंटिकेशनचं तुम्हाला पाहायला भेटेल. तिथे तुम्हाला OTP biometric आहे आणि IRIS, ठीक आहे. तर हे तीन ऑप्शन आहेत. तर तीन ऑप्शनमध्ये तुम्हाला OTP select करायचे. जर तुमच्याकडे बायोमॅट्रिक असेल तर बायोमॅट्रिक सिलेक्ट करा आणि IRIS, ठीक आहे, हे एक ऑप्शन आहे, ते सध्या अजून एनेबल नाही, म्हणजेच ते आहे आपल्या डोळ्याचे स्कॅनिंगसाठी आहे आणि ते स्कॅनिंग केल्यानंतर तुमचं जे ऑथेंटिकेशन होतं. तर आपण OTP through authentication करणार आहोत. तर तुम्हाला आधार नंबर टाकायचा, ठीक आहे. तुमचा जो तुमचा आधार नंबर असेल तो आधार नंबर टाकून घ्या. तर OTP येईल, OTP टाकून व्हेरीफाय करा, ठीक आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला असा एक डॅशबोर्ड येईल, ठीक आहे. डॅशबोर्ड नंतर तुम्हाला काय करायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो तुमचा असेल मोबाईल नंबर टाका, ठीक आहे. मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर नंतर तुम्हाला ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे. ईमेल ॲड्रेस कंपल्सरी नाही आहे, फक्त मोबाईल नंबर कंपल्सरी आहे, ठीक आहे. तर तुम्हाला मोबाईल नंबरसुद्धा OTP येईल, ठीक आहे. OTP, ठीक आहे, तुम्हाला OTP येईल. OTP आल्यानंतर तुम्हाला मोबाईलसुद्धा व्हेरीफाय करायचा आहे, ठीक आहे. मोबाईल व्हेरीफाय झाला की तुम्हाला काय करायचं आहे, जे फार्मरचं आहे ते लोकल लँग्वेजमध्ये नाव टाकायचं आहे, ठीक आहे. कॅटेगरी आहे, ठीक आहे, कॅटेगरी आपल्याला टाकायची आहे, ठीक आहे. कॅटेगरी टाकल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुमचा आधाराचा फोटो येईल. फोटो आल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे, ठीक आहे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर जे आहे लँड फार्मर टाईप येत आहे, लँड होल्डर डिटेल्स, ठीक आहे. फार्मर टाईप ओनर म्हणजेच हा मालकीचा आहे की रेंटेड आहे, म्हणजेच तुम्ही कोणाचं जर शेत बटाईनं वगैरे करत असाल तर तुम्हाला तिथे सुद्धा ऑप्शन येतं. तर तुम्ही स्वतः मालक आहेत असं तिथं ग्राह्य धरलं जातं. खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर फेज डिटेल्स व्हेरीफाय लँड, ठीक आहे. तर तुम्हाला जिल्हा निवडायचा, जिल्हा निवडल्यानंतर तालुका निवडा, तालुका निवडल्यानंतर तुमचं गाव निवडा, खासरा क्रमांक म्हणजे तुमचा गट क्रमांक टाका आणि सब सर्वे नंबरमध्ये तुम्हाला ॲब्लिकमध्ये E अ असते टाका आणि त्यानंतर सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला ओनर अँड आयडेंटिफिकेशन नंबर येईल, त्या ॲरोवर क्लिक करा आणि तुमचं तिथे तुम्हाला नाव येऊन जाईल, ठीक आहे. तर आपण नावावरती सिलेक्ट करा तर जेणेकरून तिथं तुमचं जे असेल ते गट सर्वे नंबरमधलं नाव येतं आणि नाव आल्यानंतर तुम्हाला तुमचे जे दोन सर्वे नंबर आहेत, ठीक आहे, आमचे दोन सर्वे नंबर आहेत, दोन सर्वे नंबर आले त्याच्यावरती टिक करा, दोन्ही सर्वे नंबरवरती टिक करा आणि खाली सबमिट वरती क्लिक करा, ठीक आहे. व्हेरीफाय ऑल लँड्सवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे तुमचे सातबारा आहेत, जे दोन गट क्रमांक आहेत तिथे तुम्हाला टिक येऊन जाईल, ठीक आहे, तुमचं व्हेरीफाय झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला स्क्रोल डाऊन करायचं आहे, डिपार्टमेंट अप्रुव्हलवरती रिन्यू करायचं आहे आणि तुम्हाला इथे चेकबॉक्स दिसतील, प्रत्येक चेकबॉक्सवरती तुम्हाला टिक करायचं, ठीक आहे. चेकबॉक्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेव्ह करायचं, ठीक आहे. सेव्ह झाल्यानंतर आपण पुढं आपल्याला ते पेज आहे ते दुसऱ्या पेजवरती घेऊन जातं आणि तुम्हाला आपल्याला परत एकदा OTP येतो, तो म्हणजे ई साईनसाठी बायोमॅट्रिकसुद्धा आहे, तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही निवडू शकता, ठीक आहे. आपण बायोमॅट्रिक निवडले आणि ई साईनसाठी प्रोसेस केली, ठीक आहे. आपल्याला एक OTP येऊन जाईल आणि तो OTP आपल्याला इथे सबमिट करायचा आहे. OTP submit केल्यानंतर आपल्याला आहे ते इथं परत आधार नंबर येतोय, ठीक आहे. आधार नंबर टाकायचा आहे जेणेकरून आपल्याला काय होईल की आधारच्या OTPसाठी आधार नंबर टाकायचा आपल्याला परत, ठीक आहे. तुमचा आधार नंबर टाका. आधार नंबर टाकल्यानंतर how generate OTP वरती क्लिक करायचं, ठीक आहे. OTP वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती OTP येऊन जाईल, तर तो OTP आपण टाकायचा आहे. तर तुमचा OTP टाका. OTP टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट करायचं, ठीक आहे. सबमिट केल्यानंतर आपलं आहे ते पेज लोड होतं आणि पेज लोड आल्यावरती आपल्याला एक दुसरा पॉपअप पाहायला भेटतो. तर आपलं इथं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि आपल्याला एक PDF येईल, रजिस्ट्रेशन सक्सेसफुल म्हणून एक मेसेज येईल. तो पाहूया आपण येतोय का, आपलं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल होतंय का. तर आपल्याला असं एक ॲग्रीस्टॉक नावाचा पॉपअप येईल आणि तुमचं आहे ते आपलं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. Your registration has been successful आणि your enrolment ID is, आपल्याला एनरोलमेंट ID आला आहे आणि आपल्याला ओके आणि PDF आला आहे. तर आपण PDF download करूया, ठीक आहे. PDF download झाल्यावरती आपण पाहूया की PDF download झाल्यावरती आपल्याला काय काय येतं. तर तुम्ही पाहू शकता जे आहे फार्मरच्या डिटेल्स आलेल्या आहेत, पूर्ण डिटेल्स तुम्हाला पाहायला भेटतील. आणि तुम्हाला जर प्रिंट पाहिजे असेल, तुम्हाला सेव्ह करून घ्यायचं असेल तर तुम्ही सेव्ह करून घेऊ शकता, अन्यथा तुम्ही कॅन्सल करू शकता. असं तुम्हाला रजिस्ट्रेशन फॉर्म येईल, ठीक आहे. रजिस्ट्रेशन फॉर्मवरती तुमचा Farmer ID जे आहे ते पूर्ण भेटेल, मोबाईल नंबर भेटेल आणि तुम्हाला farmer caste certificate ID भेटेल, फार्मर पॅन नंबर भेटेल, ठीक आहे. तर इथं तुम्हाला पूर्ण डिटेल्स भेटतील. तुमचं जे आहे ते सर्वे नंबर दिसेल आणि तुम्हाला याच्यामध्ये काही कंडिशन भेटतील आणि तुमचा Farmer ID कधी काढला आहे त्याचंसुद्धा माहिती तुम्हाला इथे भेटून जाईल. तर तुम्ही अशा पद्धतीने Farmer ID काढू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि जर तुम्हाला हा फॉर्म भरताना काही अडचणी येत असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, हा आपण डायरेक्टली स्क्रीनवरती दाखवला आहे, त्याची माहिती सांगितली, पण तुम्हाला जर ह्याचा स्क्रीन रेकॉर्डरचा व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही ते कमेंट करून नक्की सांगा, कारण आपण आता हा व्हिडिओ फक्त माहितीचा दिला आहे, कसं भरायचं काय भरायचं आपण डिटेल्स हे आपण कोणापर्यंत शेअर करत नाहीत, कारण कस्टमरच्या डिटेल्स असतात आणि त्या कस्टमरच्या डिटेल्स न शेअर करण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ आम्ही स्क्रीनवरती दाखवला. पण जर तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग पाहिजे असेल तर तुम्हाला लवकरच मी तुम्हाला ते स्क्रीन रेकॉर्डिंग तुम्हाला त्याचा व्हिडिओ बनवेल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जे Farmer ID आहे तो कसा काढायचा याची माहिती आपण थोडक्यात देण्याचा प्रयत्न केला. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.